छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रीचा आदर आणि शत्रूची गर्दन असे असावे मावळ्यांचे वर्तन. आणि हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी किल्ला हे एका वाघाची कहाणी आहे, एका वाघाची कहाणी. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरते. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा निर्माण होते, पण मला असे वाटते की खरे संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या शब्दावर केले पाहिजे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे लागतात, हृदयाचे ठोके वाढू लागतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मी मराठी. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्ये, सात संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एकच Shivray, Maratha one man show. Suryanarayan जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. खरंच जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले असते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहायची सवय होती. तो असं लिहितो, शिवराय आले तसे लाल महालातून तुफानासारखे निघून गेले. काही वेळाने गोंधळ शांत झाला. शाहिस्ते खानाची एक बहीण त्याच्याकडे धावत आली आणि म्हणाली, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपल्या हाताची बोटे छाटलेला शाहिस्ता खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पकडून नेणारच नाहीत आणि जरीही त्यांनी तिला नेलं असेल तरीही बेफिकीर राहा, तो शिवाजी तिची पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास दुश्मनालाही शिवरायांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, हा प्रसंग तुमच्यासमोर सांगण्याचे तात्पर्य एवढेच की आजही या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान पुरुषाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तेथेच एका पिंपात लपून बसली होती. हा इतिहास जर आपल्या देशासमोर सांगितला तर आपल्या देशातली सामाजिक दुरी नक्कीच नाहीशी होईल. अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढंच बोलते, ओम बोलल्याने ऊर्जा मिळते, साई बोलल्याने शांती मिळते, राम बोलल्याने मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने अंगात लाखो वाघांची ताकद मिळते. छत्रपती शिवाजी महाराज की जय.